हॅलो, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि प्रथम सर्वांना दही काल्याच्या आणि जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देते. देवाच्या आवडत्या पदार्थांमधला एक पदार्थ म्हणजे makhan mishri आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले makhan mishri हा पदार्थ. ही रेसिपी अगदी सोपी साध्या रीतीने बनवायला तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला आपण पटकन कृतीकडेच वळूया. तुम्ही पण बनवून देवाला नैवेद्य दाखवा. चला, इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये बर्फाचा तुकडा घेतलेला आहे. तुमच्याकडे क्यूब असेल तर क्यूब घेऊ शकता. मला क्यूब नाही मिळाला म्हणून मी ग्लासात ठेवलेला बर्फ आणि त्याचं बर्फ करून घेतलेलं आहे. या बर्फामध्ये आपण दोन टेबलस्पून घी घेणार आहे आणि आपण आता पूर्ण फेटून घेऊया. चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून झाल्यावर बघा माखन वेगळं व्हायला लागलेलं आहे. अजून फेटायचं आहे इतपत की पूर्ण पाणी वेगळं झालं पाहिजे आणि माखन वेगळं निघेल, ते तुम्हाला दिसेल बघा त्याच्यात. मी तरी दहा मिनिटं फेटून घेतलेलं आहे चांगला. क्यूब असेल तर आणखी इझी पडतं हे. आणि जरा मोठं भांडं घ्या म्हणजे तुम्हाला माखन साईडला करता येईल. तुम्हालाही वाटणार नाही एवढं झटपट हे माखन तयार झालेलं आहे. बघा अगदी पलक झपकते एवढं पटकन हे माखन तयार झालं आणि अगदी म्हणजे माखनचा गोळा बघा किती सुंदर दिसत आहे. मी जरा फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे कारण मला दहा मिनिटं लागली. हे बघा अगदी पाच मिनिटात असं माखन तयार झालेलं आहे. आता आपल्या कान्हाला हे भोग म्हणून देऊया, नैवेद्य म्हणून देऊया. तर चला याचं आता आपण प्लेटिंग करून घेऊया. चला तर आता आपण हे माखन जे तयार झालेलं आहे अगदी पाच मिनिटात इझी एकदम, ते आपण आता प्लेटिंग करूया. प्लेटिंगसाठी मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे देवासाठी.
तुम्हाला तुमच्या घरात जे अवेलेबल असेल, नट्स असेल कापलेले, गुलाबाच्या पाकळ्या किंवा मग केसर, तुळशीचं पानांनी पण आपण सजावट करू शकतो. पण संध्याकाळ झाली होती त्यामुळे मी इथे तुळशीचं पान ठेवलेलं नाही आहे. जर सकाळ असेल तर तुम्ही तुळशीचं पान ठेवून सजावट करू शकता. देवाला ते अतिप्रिय आहे आणि सुंदरही दिसतं. आता मी यावरती माझ्या घरी जे अवेलेबल आहे ते सगळं ठेवून प्लेटिंग करणार आहे. बघा तुम्ही किती मनमोहक दिसतंय, सुंदर दिसतंय. यावरती आपण साखरदाणे म्हणजे मिश्री, देवाला आवर्जून हा प्रसाद नैवेद्य म्हणून दिला जातो. चला तर मग प्लेटिंग इतकी सुंदर झालेली आहे, देवाला का नाही आवडणार, का नाही खुश होणार देव. तर तुम्ही पण तुमच्या घरी असं करून बघा, देवाला नैवेद्य द्या आणि यंदाचा जन्माष्टमी आनंदाने साजरी करा. माझ्या अशाच छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करा विसरू नका. नवीन असाल तर अवश्य भेट द्या माझ्या चॅनलला आणि अभिप्राय मला कमेंट्सद्वारे कळवा. Thank you. घंटीचं बटन अवश्य दाबा. जाता जाता एक वाक्य तुमच्यासाठी, कोण कहता है भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. बघा एकदा ट्राय करून. धन्यवाद.